सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सुधा भाऊ घारे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुधा भाऊ घारे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. गोविंदा गोविंदा
गोविंदा.
तिरुपति बालाजी की जय. तिरुपति बालाजी की जय. सुधा भाऊ तुम आगे बढ़ो, सुधा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
हे प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही सर्व कर्जत कर्जत खालापूरमधले सर्व मित्रमंडळी तिरुपतीला जात असतो. आमचं हे एकोणीस एकोणीसावे वर्ष आहे. यावर्षी आमची बाराशेहून अधिक तरुण आणि सर्व ज्येष्ठ मंडळी आमच्यासोबत आहेत. आम्ही प्रत्येक वर्षी तिरुपतीला जाऊन तिरुपती महाराजांचं दर्शन घेण्याचं काम करतो. त्यामध्ये साकडं तर आम्ही नेहमीच सर्वांना सुखी ठेवण्यासाठी, शेतकऱ्यांना सुखी ठेवण्यासाठी, सर्व जनतेला सुखी ठेवण्यासाठी आम्ही दर्शन घेत असतो. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही दर्शन घेतो, त्याचप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही दर्शन घेण्याचं काम करतो.
आज आम्ही सुधाकर घारे आणि त्यांचे बंधू मधुकर घारे यांच्या नेतृत्वाखाली गेली एकोणीस वर्ष सातत्याने तिरुपतीला दर्शनाला जातात. मी ह्यावर्षी पहिल्यांदाच जात आहे. आजचा आता हे दोन हजार चोवीसचं जे साल आहे, या सालामध्ये आम्ही प्रामुख्याने तिरुपती बालाजीकडे आता मागणं करणार आहोत गे- पुढच्या पन्नास साठ दिवसामध्ये जी निवडणूक होणार आहे विधानसभेची, त्या विधानसभेच्या निवडणुकीला सुधाभाऊंना उमेदवारी मिळावी व पुढचे या दोन हजार चोवीसचे ते आमदार असावेत आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही साकडे करून त्यांना यावर्षी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पन्नास दिवसानंतर आम्ही त्यांना आमदार करणार आहोत.
तिरुपती मंडळाचे अध्यक्ष संस्थापक मधुकर शेठ घारे, तिरुपती मंडळाचे अध्यक्ष जगदीशदादा देशमुख आणि तिरुपती मंडळाचे सल्लागार आणि आमचे मार्गदर्शक रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर शेठ घारे यांच्या नियोजनाखाली खऱ्या अर्थानं या वारीचं आयोजन आम्ही करत असतो. गेली एकवीस वर्ष आम्ही सातत्याने या वारीला जात असतो आणि आज मागच्या वर्षी आम्ही सातशे भाविक या ठिकाणी घेऊन गेलो होतो तिरुपती बालाजीला, परंतु यावर्षी बाराशे ते साडेबाराशे भाविक या तीन ट्रेनमध्ये आम्ही विभाजन करून त्यांना घेऊन जात आहोत. आणि घेऊन जात असताना जो काही बाराशे लोकांचं जे नियोजन असतं त्या नियोजनामागे आमचे मित्र मनोहर पवार असतील, कैलाजी घारे असतील, रवी घारे असतील, त्यात केतन बेलोशे असेल, महेश मिसाल असेल किंवा प्रमोद चौधरी असेल, शिवाजी भाऊ लोभे असतील, या सगळ्यांची खूप मेहनत असते आणि अनेक कार्यकर्त्यांचे त्यामागे एक योगदान असतं. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की बाराशे भाविकाचं नियोजन, बारा बाराशे भाविकांचं नियोजन जे आहे हे गेले तीन महिन्यापूर्वीच झालेलं आहे. आम्ही तिरुपतीला जात असतो त्यावेळी देवाकडे आम्ही स्वतःसाठी काय मागत नाही, कारण देवाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे, जे आमच्या मनातही नव्हतं, स्वप्नातही नव्हतं, अशा पद्धतीने देवाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे. परंतु यावर्षी बालाजीकडे एकच साकडं घालेल की या मंडळाचे जे भाविक आहेत बाराशे आठ, या बाराशे भाविकांच्या वतीने साकडे घालणार आहे की या कर्जत खालापूरचा जो आमदार आहे या तिरुपती बालाजी मित्रमंडळाचा सदस्य असला पाहिजे आणि तिरुपती बालाजी मित्रमंडळामध्ये आम्ही सुधाकर शेठ घारे हे कार्यरत असल्यामुळे आम्ही सगळ्यांच्या वतीने त्यांची मागणी किंवा त्यांचं साकडं त्या ठिकाणी घालणार आहेत. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही जवळजवळ बाराशे भाविक <coughs> आज सहलीसाठी आम्ही तिरुपती जात आहोत. तिरुपती बालाजी मित्र मंडळ आणि तिरुपती बालाजी मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आमचे आयोजक सुधाकर शेठ घारे यांच्या माध्यमातून आणि आमचे सर्व तिरुपती मंडळाचे सर्व कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून आम्ही ही सहल आम्ही आयोजित दरवर्षी करत असतो. आणि हे जे आमचं या सहलीचं एकवीस वर्ष आता आहे आणि या एकवीस वर्ष वर्षात आम्ही जेव्हा पदार्पण करत असताना आम्ही सातत्य आम्ही राखून ठेवून गेल्या वर्षी सातशे भाविक आम्ही सहलीला गेलो होतो आणि आता सातशेपेक्षा आज बाराशे भाविक आजच्या या सहलीसाठी आज आम्ही जाणार आहोत. आणि आजच्या या गाडीला मला वाटतं पाचशे ते साडेपाचशे भाविक या गाडीला आहेत. साडेदहाच्या गाडीला काहीतरी शंभर दीडशे भाविक आहेत आणि रात्री साडेबाराची रात्री जी गाडी आहे तिला जवळजवळ सहाशे साडेसहाशे भाविक आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये बाराशे साडेबाराशे भाविक आम्ही आज जवळजवळ आम्ही आज सहलीसाठी जात असतो. आणि हे सहल आयोजित करत असताना आमचे सर्व कार्यकर्ते गेले तीन महिने कामाला लागत असतात आणि योग्य नियोजन आणि सर्व जे भाविक असतात त्या भाविकांची कार्यकर्त्यांची व्यवस्था कशी होईल, त्यांची जेवणाची व्यवस्था कशी होईल, त्यांची जाण्याची व्यवस्था कशी होईल, त्यांची तिकड्याची व्यवस्था कशी होईल, त्यांची राहण्याची व्यवस्था कशी होईल, ही सर्व व्यवस्था आमचे सर्व जे कमिटी मेंबर आहेत आणि आम्ही मंडळाचे सर्व मेंबर पाहत असतात. आणि सर्व हा खर्च जो काय असेल तो आमचे आयोजक आमचे सुधाकर घारे करत असतात. आणि आम्ही तिरुपतीला अगदी सर्वजण अगदी भावनेने जात असतो आणि तिथे गेल्यानंतर वेगळा आनंद आमच्या सर्वच भाविकांच्या चेहऱ्यावर आम्हाला तुम्हाला दिसत असेल. आणि आज आप बातमी पाहत असाल का जेवढे जे आज भाविक इथं आहेत सर्व समाजाचे सर्व सर्व समाजाचे भाविक या आमच्या सहलीमध्ये असतात. यामध्ये कुठलाही जातीवाद, कुठला समाजवाद कर, कर, करण्यात येत नाही आणि सर्व समाजाची भाविक सर्व कार्यकर्ते या सहलीमध्ये आनंदाने गुण्यागोविंदाने येत असतात. आणि ह्या सहलीचा जेव्हा आम्हाला आनंद जो आम्हाला घ्यायचा असतो, तुम्ही मला वाटतं पत्रकार म्हणून तुम्ही गेल्या वर्षी आमच्यावर होतात आणि त्याचा तुम्ही संपूर्ण सहलीचं आयोजन तुम्ही पाहिलं असेल. अगदी नीटनेटकं नियोजन हे जे असतं आणि ज्या खर्चाचा जो काही विषय असेल काही कार्यकर्ते सुद्धा मदत करता करत असतात आणि त्यातून आमचे जो काही खर्च जो काही भार येतो तो संपूर्ण भार संपूर्ण खर्चाचा भार आमचे सुधाकर घारे करत असतात. आणि आज आम्ही त्या तिरुपती जात असताना आमच्या मनामध्ये सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तुम्ही तो प्रश्न विचारला का तुम्ही काय साकडं घालणार आहात, तर मी तिरुपती बालाजीला एकच साकडं घालेल की या कर्जत तालुक्याचा परिवर्तन झालं पाहिजे, या कर्जत तालुक्याला चांगला दिवस आले पाहिजेत, या कार्यकर्ता या कर्जत तालुक्याचा विकास चांगला झाला पाहिजे. यासाठी योग्य माणूस आमचे जे सुधाकर घारे आज जे आमदारकीच्या शर्यतीमध्ये आहेत आणि आज त्यांना ते तिकीट घेऊन आमदारकी लढवणार आहेत, त्यासाठी मी सर्व भाविकांच्या वतीने सांगतो का तिरुपती बालाजीला एक मी साकडं घालतो की आम्हाला तिकीट मिळून या कर्जत खालापूरचं नेतृत्व करण्याचं, प्रतिनिधित्व करण्याचं संधी तिरुपती बालाजीने द्यावी आणि या कर्जतचा विकास आणि कर्जतचा जे काही सुसंस्कृतपणा टिकवण्याचा असेल आणि या कर्जतचं शहरकाराचं जर विकास आपल्या करायचा असेल तर आपल्याला सुधाकर घारे यांना आमदार करावं लागेल. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही तिरुपती बालाजीला हे साकडं घालणार आहोत. आणि येत्या या आम्ही परत आल्यानंतर आम्ही आमच्या तिरुपती मंडळाचं आणि सर्व आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.